श्री गणेशाय नमः. सार्थ श्री Dnyaneshwari. हे ईश्वरा, तू शुद्ध, निर्मळ अन पवित्र आहेस. आपल्या भक्तांचे सदैव मंगल करण्यासाठी तू तत्पर आहेस. जन्म आणि वृद्धापकाळ या मेघांना दूर करणारा वायू तूच आहेस. हे देवा, तुझा जय जयकार असो. हे प्रभो, तुम्ही अत्यंत बलवान आणि सकल दुःख निवारक आहात. वेद आणि शास्त्रांचे जणू काय आपण प्रत्यक्ष फळ आहात. तुमचा जय असो. हे देवा, तू विरक्त अन्य शरणागत भक्तांवर कृपा करणारा आहेस. कलिकालाच्या वरही तुझीच सत्ता चालते. तू स्वतः कलातीत आहेस. देवा, तुझा अखंड जय जयकार असो. हे देवा, तू अचल असून चंचल चित्ताच्या प्राशनाने तुझे उदर वाढलेले आहे. नित्य विश्वरचनेची तुला आवड आहे. तुझा जय जयकार असो. हे नारायणा, तू नाना रूपे धारण करणारा अन शुद्ध पवित्र आहेस. तू पापनाशक अन आनंददाता आहेस. विश्वाचे कार्यकारणही तूच आहेस. तुझा जय जयकार असो. हे स्वयंप्रकाशा, तू मेघाला धारण करणारे आकाश आहेस. तू विश्वाचे उत्पत्ती स्थान आहेस. हे संसार तमनाशक श्री गुरुराया, तुझा जय असो. हे भगवंता, तू उपाधिरहित आहेस. अज्ञानरूपी बागेचा नाश करणारा ज्ञानरूपी गजराज आहेस. तू शम, दम, काम, मद यांचा नाश करणारा दयासागर आहेस. तुझा जय जयकार असो. हे देवा, तू एकच सर्वेश्वर असून कामरूपी सर्पाचा तिरस्कार करणारा आहेस. भक्तांच्या हृदय मंदिरातला तू ज्ञानदीप आहेस. तू संसार तापाचा नाश करणारा, तुझा जय असो. हे ईशा, तुझे रूप अनुपम्य अन अद्वितीय आहे. तू नम्र भक्तांवर निरपेक्ष प्रेम करणारा आहेस. तू तुझ्या भक्तांच्या अधीन असून मायेसही अगम्य असा आहेस. देवा, तुझा जय असो. हे देवा, तू गुरु स्वरूपा तूच कल्पवृक्ष आहेस. ज्ञानवृक्षांचे ज्ञानबीज तूच आहेस. तुझा जय असो. हे भगवंता, अरे तुझे वर्णन करण्यासाठी अशी काय, कोणती अन किती विशेषणे वापरायची? हे भावरहिता, मी तुझी स्तुती कोणत्या शब्दांनी करू हे माझे मलाच समजत नाही रे. ज्या गुण विशेषणाने तुझे वर्णन करण्याचा मी प्रयत्न करावा ती सारी विशेषणे तुझे वर्णन करण्यास कमी पडतात. म्हणून यथार्थ वर्णन करता न येण्याची माझी मलाच लाज वाटते.
सागराला मर्यादा आहे असे म्हटले जाते, पण तेही कुठवर? जोवर आकाशात पूर्णचंद्र हा प्रकाशित होत नाही तोवरच. सोमकांत मणी हा काही त्याच्या स्वतःच्या पाण्याने चंद्राला अर्घ्य देत नाही, तर ती कृती चंद्रामार्फतच घडत असते. ज्याप्रमाणे वसंत ऋतूचे आगमन झाले की वृक्षांना एकदम पालवी येते, देवा माझे पण तसेच झाले आहे. सूर्यकिरणांच्या प्रकाशाने कमळांचे विकसित होणे किंवा मिठाचे पाण्यात विरघळून जाणे, तसा हे देवा, जेव्हा मी तुमचे नामस्मरण करतो तेव्हा माझा देहभाव उरत नाही. तृप्तीच्या ढेकरा जशा आवरता येत नाहीत, तसे हे गुरुराया, मी माझ्या मीपणाला दूर सारून तुझ्या स्तुतीचे माझ्या वाचेस वेड लावून घेतले आहे. कृपा त्या ज्ञानेश्वरीची, करून घ्या शुद्धी भक्तीने अंतरंगाची. रामकृष्ण हरी. गीता भागवत ज्ञानेश्वरी.